रेल्वे स्थानकांचं कितीही सुशोभीकरण केलं तरी रेल्वे प्रवाशांना पावसात भिजतच प्लॅटफॉर्मवर उतरावं लागतंय. रेल्वे प्लॅटफॉर्मवर छप्पर करणं खरं महत्त्वाचं होतं, पण केवळ कमिशन खायला मिळावं यासाठी जिल्ह्यातील 4 रेल्वे स्थानकांचं सुशोभीकरण सार्वजनिक बांधकाम खात्यामार्फत करण्यात आल्याचा गंभीर आरोप माजी आमदार परशुराम उपरकर यांनी कुडाळ इथं पत्रकार परिषदेत केलाय. पाहूयात.
पुतळा कोसळल्यानंतर पालकमंत्री एकदा आले आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपअभियंत्याला तक्रार द्यायला लावून निघून गेले. एका बाजूनी नौदलाच्या मी पुतळा केला आणि तो नौदलाचा पुतळा पडला सांगताना दुसऱ्या बाजूने सार्वजनिक बांधकाम विभागच तक्रार करते, म्हणजेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे पैसे गेले. आज या पुतळ्या पडल्यानंतर काल सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री काल आले, पण काल आपल्या भाषणाची सुरुवात केली. त्या भाषणाच्या सुरुवातीला घोषणा देताना फक्त वंदे भारत, भारत माता की जय, तिथेही शिवाजी महाराज विसरले. कारण खऱ्या अर्थाने शिवाजी महाराज की जय बोलणारे, शिवाजी महाराज या नावावर राजकारण करणारे भारतीय जनता पक्ष आता शिवाजी महाराजांना विसरायला लागलेली आहे, हे त्या कालच्या कार्यक्रमातून दिसलं. आज रेल्वे स्टेशनचं तुम्ही सुशोभीकरण खालचं केलात पण वरचं केलात नाही. ज्या ठिकाणी जे प्रवाशांना खऱ्या अर्थाने प्लॅटफॉर्मवरती जे आच्छादन करण्याची गरज आहे, ते उन्हा पावसात प्रवासी भिजतात, त्या विना पावसातून येणाऱ्या प्रवाशांना, गोरगरीब प्रवाशांना या विमानतळाची घेणं देणं, विमानतळासारख्या असलेल्या त्या स्टेशनची घेणं देणं नाही आहे. या स्टेशनची मूळ मंजुरी जी 2049 म्हणून मंजुरी मिळालेली आहे, ती मूळ मंजुरी सूचना फलक, प्रसाधनगृह असलेल्या आच्छादन, जे पावसापासून आच्छादन आणि स्टेशन, ST stand, STचे थांबे यासाठी मूळ मंजुरी 48 कोटीची आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या 4 स्टेशनला 11 कोटीची मंजुरी मिळालेली आहे. पण त्या मंजुरीमध्ये जे DSRमध्ये नमूद नाही आहेत, जे DSRमध्ये त्याचे हे नाही आहेत, ते जी हरणं म्हणा, ते अन्य बाकीची गोष्टी ज्या बनवल्या आहेत त्या बसवलेल्या आहेत. या सर्वमध्ये आज अजून एक गोष्ट म्हणजे स्वतः माजी खासदार निलेश राणेंनी सांगितले की आज पालकमंत्र्यांनी आणि बांधकाम मंत्री झाल्यापासून 2800 कोटी जिल्ह्याला आणले. तो 2800 कोटीचा विकास शोधण्याची आता खरी गरज आहे. पण ते सांगत असताना स्वतःचे वडील जिल्ह्याचे पालकमंत्री 15 वर्ष होते, त्यांनी मुख्यमंत्री उपभोगलं, महसूल मंत्री उपभोगलं, उद्योगमंत्री उपभोगलं आणि नंतर केंद्रीय मंत्री पण झाले, पण त्यांच्या काळात विकास झाला नाही हे त्यांनीच आपल्या तोंडाने सांगून दिलेलं आहे. हे खरं स्पष्टपणा त्यांनी बोलून दाखवलं. आज अशा पद्धतीने हे काम न करणारे फक्त घोषणा करतायत. 28 कोटीचा विकास झाला, 2800 कोटीचा विकास झाला म्हणताना दरवर्षी गणपती जे नागरिक मतदार जे गणपती खड्ड्यातून आणतात आणि प्रवास पण खड्ड्यातून करतात, त्याचप्रमाणे ह्याही वर्षी खड्ड्यातूनच प्रवास करावा लागतोय. ही खरी अर्थाने या मतदारांची शोकांतिका आहे. आणि म्हणूनच या सर्व स्टेशनच्या बाबतीत किती मोठेपणा झाला तरी आमचा गोरगरीब जो मतदार आहे, जो नागरिक आहे, तो पावसात आणि उन्हात भिजतच उतरणार आहे. त्याच्यावरती काय केल्या जे आच्छादन करण्याचं काम किंवा जो असलेला करार न करण्याची कारणं म्हणजे जर वरचं रेल्वेचं आच्छादन करण्याचं काम केलं असतं तर ते पैसे रेल्वेकडे वळवे करावे लागले असते, त्याच्यामध्ये कमिशन मिळालं नसतं. आणि म्हणूनच कमिशनसाठी फक्त रेल्वेची सुशोभीकरण करली आहे. ते वरचं स्टेशन जे जनतेला हवं होतं ते न करता ते काम करण्यात आलं आहे. ह्याचा अर्थ हे सर्व करण्यामागे जिल्ह्यातले जे सर्वगड, या सर्वगडनी चारही स्टेशनची टेंडर काढलेली आहे. एवढंच नव्हे तर 11 स्टेशनची आर्किटेक्ट नेमण्यासाठी स्वतः टेंडर काढलेली आहे. म्हणजे या सर्वगडला पाठबळ कोणाचं आहे तर त्या अनिकेत पटवर्धन नावाच्या ज्या व्यक्तीचं ह्याला पाठबळ आहे. आणि म्हणून अनिकेत पटवर्धननीच सर्वगडला गुन्हा दाखल करण्याची परवानगी माग, मी त्या अधीक्षक अभियंत्याकडून परवानगी घेऊन देतो अशा प्रकारचं सांगितलं आहे. म्हणून इकडचे मुख्य अभियंता, अधीक्षक अभियंता हे सर्वगडच्या खिशात असल्यासारखे आहे. म्हणजे जनतेला ज्या गोष्टी हव्यात त्या हे करत नाहीत हे त्यांच्या लोकांच्या उपस्थितीवरून कळलं. ते राणेंना बोलावं लागलं असतं. म्हणजे या जिल्ह्यातली जनता उपाशी असते काय? रवी चव्हाण रवी जेवण ठेव म्हणजे लोक येतील, याचा अर्थ जिल्ह्यातल्या असलेल्या नागरिकांचा, जिल्ह्यातल्या असलेल्या मतदारांचा अपमान केला आहे. जेवणासाठी लोक येतात, विकासासाठी येत नाहीत. ही पण एक शोका म्हणजे लोकांच्या आपण एक निषेधार्थ हा विषय. कारण जर तुम्ही हे अशा पद्धतीने राणे म्हणतात, मी ते कणकवलीच्या ह्याच्यात भाषण राणेंचं वेगळं, प्लॅटफॉर्मची निवेदन माझ्याकडे द्या मी करून आणतो, इकडे भाषण वेगळं, इथे म्हणतात मी कोल्हापूरची लाईन करून आणणार. म्हणजे जे जिल्ह्यातल्या लोकांना नवं आहे, नको आहे ते सत्ताधारी सध्या हवेतले सर्व बोलतायत आणि गोष्टी होणार नाही. सत्ताधाऱ्यांची राहिली दिवस किती, महिने राहिले किती, याच्यानंतर विकास कधी करणार हा खरा संशोधनाचा विषय आहे.